नमस्कार, आपण पाहता Ratnapur News. महानगरपालिका प्रशासनाकडून स्वाक्षरी अभियान व सेल्फी पॉईंटचा शुभारंभ. लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचे मनपा प्रशासनाकडून आवाहन. माझे मत माझे अधिकार आणि मी मतदान करणारच अशा निर्धाराने लातूर शहर महानगरपालिकातर्फे आज मनपा आयुक्त श्रीमती मानसी यांच्या स्वाक्षरीने अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपायुक्त निवडणूक डॉक्टर पंजाबराव खानसोळे तसेच इतर कर्मचारी, नागरिक यांनी सहभाग नोंदवला. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर Systematic Voters Education and Electoral Participation अंतर्गत महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने आयोजित स्वाक्षरी अभियान आणि विशेष सेल्फी पॉईंटचे शानदार उद्घाटन आज करण्यात आले. महानगरपालिका मुख्य कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आणि शहरातील मुख्य चौकात हे सेल्फी पॉईंट्स उभारण्यात आले आहे. श्वेता नागाने, नोडल्स प्रमुख, मतदान जनजागृती कक्ष आणि निवडणूक प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. स्वाक्षरीने दिला मतदानाचा कौल. महानगरपालिका परिसरात उभारण्यात आलेल्या भव्य फलकावर अधिकाऱ्यासह शेकडो नागरिकांनी स्वाक्षरी करून आगामी निवडणुकीत 100% मतदान करण्याचा संकल्प केला. केवळ चर्चा नको, तर प्रत्यक्ष कृती म्हणून मी मतदान करणार अशी भावना यावेळी स्वाक्षरी करणाऱ्यांनी व्यक्त केली. मतदान जनजागृती संदेशासह आकर्षक सजावटीसह तयार करण्यात आलेला सेल्फी पॉईंट नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. मतदान केंद्रावर जाऊन मत देण्यापूर्वीच जनजागृतीचा भाग म्हणून अनेक नागरिक या पॉईंटवर सेल्फी काढून सोशल मीडियावर शेअर करत आहे. प्रशासनाचे आवाहन. यावेळी बोलताना नोडल्स प्रमुख म्हणाले की, स्वाक्षरी अभियान आणि सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत भावनिक साद घालत आहोत. विशेषतः नवमतदारांनी या उपक्रमात सहभाग घेऊन इतरांनाही मतदानासाठी प्रवृत्त करावे. लोकशाहीच्या या बळकटीकरणात प्रत्येक लातूरकरांचा सहभाग मोलाचा आहे. येत्या काही दिवसात शहरातील प्रमुख महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणी, बागांमध्ये आणि व्यापारी संकुलामध्ये अशा प्रकारचे सेल्फी पॉईंट्स आणि स्वाक्षरी फलक लावले जाणार असल्याची माहिती निवडणूक कक्षाकडून देण्यात आली आहे. Ratnapur News, Latur.